भारतीय जनता पार्टी एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख आणि माननीय अध्यक्ष भाजपा कल्याण पूर्व व कल्याण डोंबिवली महानगरपालिका परिवहन सदस्य श्रीमान संजय बाबूराव मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक व लोकहितासह अनेक उपक्रम राबवून असंख्य भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह अलौकिक पद्धतीने सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर साजरा करण्यात आला. सर्वप्रथम आपल्या कार्यालयात आषाढी एकादशीनिमित्त असलेल्या पांडुरंगाच्या प्रतिमेचे यथोचित पूजन करून सामाजिक बांधिलकी म्हणून दिव्यांग समूहासह वाढदिवसाचा केक कटिंग केला. त्यानंतर तिसाई मातेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन न्यू रचना पार्क ज्येष्ठ नागरिकांसह वाढदिवसाच्या निमित्त औक्षण करून घेतले. अशावेळी ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्र्यांचे वाटपही करून सर्वांना पेढे व एकादशीचे फराळ व केळी वाटप करण्यात आले. यानिमित्त स्वराज्य जनसंपर्क कार्यालय, आदर्शनगर, गावदेवी मैदान, चक्की नाका येथील कार्यालयात तीन हजार मुलामुलींची आवश्यकता असलेल्या विविध कंपन्यात रोजगार उपलब्ध करण्यासंबंधी आणि महिला व मुलींसाठी विविध शासकीय योजना शिबिर राबविण्यात आले. याप्रसंगी कल्याण पूर्वेचे आमदार सुलभाताई गायकवाड, भाजपाचे पदाधिकारी व माननीय जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा निवडणूक प्रमुख शशिकांतजी कांबळे, माननीय परिवहन सभापती सुभाषजी मस्के, नितेश म्हात्रे, राम बनसोडे, वंदनाताई मोरे, भैरव वाघमारे, संदीप तांबे, शिंदे काका इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे भाजपा महिला मंडळ व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना मित्र म्हणतो, कारण या कल्याण पूर्व मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम करत असताना आणि त्या अगोदरही सातत्याने समाजातल्या सर्व लोकांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणारे अजातशत्रू संजयजी मोरे म्हणून सर्वांचे मित्र. आज या ठिकाणी त्यांचा वाढदिवसाच्या निमित्त आज दुग्ध शर्करा योग आहे, आज आषाढी एकादशी सुद्धा आहे आणि आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्यांचा वाढदिवस होत असताना आपल्यासारख्या सर्व ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद या आज त्यांना मिळत आहेत. सातत्याने गेली अनेक वर्ष ते आपल्यासारख्या ज्येष्ठ मंडळींसाठी सतत कोणते ना कोणते तरी कार्यक्रम करत असतात, आपल्याला सुविधा उपलब्ध करून देत असतात, आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. जसं ज्येष्ठांसाठी करतात तसं विद्यार्थ्यांसाठी करतात, तसं इतरही अनेक समाजातल्या अनेक अडचणीत असलेल्या लोकांसाठी त्या प्रयत्न करत असतात. कोकणचे सुपुत्र म्हणून आपण त्यांना संबोधित करतो, कारण या विभागातल्या सर्व कोकणवासियांना एकत्र करण्यासाठी गेल्या दहा बारा वर्षापासून त्यांनी जे काही प्रयत्न केले त्यांच्या माध्यमामधून या ठिकाणी आपण कोकण कोकण न्यू रचना नागरिक सेवा समिती, न्यू रचना ज्येष्ठ सेवा समिती आणि त्याचबरोबर कोकण प्रतिष्ठान याच्या माध्यमामधून सर्व कोकणी मंडळींना एकत्र करून मोठा उत्सव सुद्धा त्यांच्या माध्यमामधून साजरा होतो. असे सातत्याने समाजासाठी काम करणारे आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारे, सर्वांच्या साठी मेहनत करणारे असे संजयजी मोरे यांना आज त्यांच्या जन्मदिनानिमित्त शशिकांतजी कांबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमामधून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमामधून आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांना सुयश चिंतितो की पुढच्या काळामध्ये त्यांना राजकीय, सामाजिक आणि त्यांच्या व्यवसायामध्ये सुद्धा प्रचंड यश मिळो आणि त्यांचं पुढचं आरोग्य हे अतिशय चांगलं निरोगी राहावं असे त्यांना मी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
शकत नाही. निसर्ग जर कोपला तर काय होतं सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे निसर्ग हिरवागार असला तर आपले सगळे दिवस सुजलाम सुफलाम आहेत. आज एकावन्न वाढदिवस मला वाटतं मोरे साहेब बावन्न एकावन्न वर्ष पूर्ण झाले संजय मोरे यांना. ते आयुष्याची सेंचुरी पूर्ण करतील हसत खेळत. आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी उभाच आहोत. पण आपला आशीर्वाद जेवढा ताकदीने त्यांच्या पाठीशी असेल तेवढा असावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुंबईचे माजी अध्यक्ष आदरणीय संजयजी मोरे यांना सुरुवातीलाच वाढदिवसाच्या जन्मदिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचसोबत आज आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान विठ्ठल विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होऊन आषाढी एकादशीच्याही सर्वांना शुभेच्छा देतो. तर म्हणजे संजयजी आता नाना म्हणाले की संजयजी आणि आमचे संबंध काय आहेत ते त्यांना आणि आम्हालाच माहिती आहे. आणि ज्या ज्यावेळेस राजकारणामध्ये काय अशा घटना घडतात त्या त्यावेळेस अनेक वेळा त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहायचं काम आम्ही त्या त्या पद्धतीने केलेलं आहे. ते आता सगळ्याच गोष्टी सांगण्यासारख्या नाही आहेत. पण आता ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद म्हणजे ज्येष्ठ नागरिक नाही आहेत ते. मी खूप चांगलं वाक्य वाचलं होतं एका ठिकाणी वृद्धाश्रमात गेल्यानंतर की एक असं चाललं होतं आणि ते वृद्धाश्रम होतं, असे ज्येष्ठ नागरिक अनेक तिथे बसले होते. ज्येष्ठ वृद्धाश्रम म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. सांभाळतो, पण तीच पोरबाळा नंतर उलटतात आणि मग कुठंतरी त्या वृद्धाश्रमात त्या पालकांना जावं लागतं, डोळ्यात पाणी येतं त्यावेळेस. पण तिथं खूप एक छान वाक्य लिहिलं होतं. आता कोणतरी म्हातारा म्हातारा म्हणलं ना, त्याच्यामुळे सांगतो. त्या भिंतीवरती लिहिलं होतं की ज्या कुरकुरणाऱ्या पाण्यावरनं तुम्ही चालताय आता पानावरनं, ज्या कुरकुरण्याचा कुरकुरणाऱ्या पानाचा आवाज येतो, पानं म्हणजे झाडाची पानं, आपण चालताना आवाज येतो ना कुरकुर कुरकुर असा, त्याच झाडाच्या पावलाने तुम्हाला कधीतरी खूप मोठी छाया दिली, खूप मोठी सावली. त्यामुळे आज जरी ते झाडाचं पान आज जरी झाडाचं पान गळालं असेल, त्याच्यामध्ये ताकद नसेल, तरी असं समजू नको की त्याचं काही काम नाही, त्याचं काही मोल नाही. घरामध्ये चार भिंतीमध्ये ज्येष्ठ नागरिक एखादा तरी असावा पाहिजे, नाही तर माणसं भिंतीला बोलतात. आणि सांगायचं तात्पर्य असे आहे की अनेक करोडपतीची पोरं बघितली आपण, मुलं बघितली आपण, की त्यांच्या.